शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण फ्रेंच टोस्ट कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अतिशय झटपट होणारी ही रेसिपी आहे, साधी सोपी आहे, कमीत कमी साहित्यात तयार होते आणि घाई गडबडीच्या वेळी नाश्त्यासाठी बेस्ट असा हा पर्याय आहे. तर तो कसा बनवायचा हे पाहणारच आहोत, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. फ्रेंच टोस्ट बनवण्यासाठी इथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि त्या बाउलमध्ये हे अंडे जे आहे ते फोडणार आहे. आपल्याकडे तीन अंडी आहेत आणि ही तिन्ही अंडी आपण ह्या बाउलमध्ये फोडून घेणार आहोत. आता ही अंडी तिन्ही अंडी आपण फोडून घेतल्यानंतर इथे मी ही थोडीशी अशी फेटून घेणार आहे, जास्त नाही, थोडीशी फेटून घ्यायची आहेत. तुम्ही इथे विस्कच्या साहाय्याने किंवा असा काटा चमचा असेल त्याच्याने फेटून घे घेतली तरी चालतील. हे बघा, हे झालेलं आहे, बस झालं, आपण इतकंच फेटून घेणार आहोत. आता ह्यातच मी साखर घालते, ही दोन चमचे इतकी साखर आहे. आता ही मी साधी साखर घालते, ह्याच्याऐवजी तुम्ही पिठी साखर घातली तरीही चालेल. त्याचबरोबर ह्याच्यातच मी अर्धा कप इतकं दूध घालते आणि एक चार ते पाच थेंब व्हॅनिला इसेन्स, इथे हे मी व्हॅनिला इसेन्स घेतलेला आहे, त्याचे चार ते पाच थेंब घालायचे आहेत. आता हे पुन्हा आपण जरासं फेटून घेऊया. आपली साखर जी आहे ती पूर्णपणे विरघळली गेली पाहिजे. मतलब हे व्यवस्थित फेटून झालेलं आहे आणि ह्याच्यातली साखरसुद्धा पूर्णपणे विरघळली गेलेली आहे. आता आपण इथे मी ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत, साधारणपणे चार ब्रेडच्या स्लाइस आहेत, त्या आपण ह्याच्यामध्ये बुडवून घेणार आहोत. पण त्याआधी मी गॅसवर एक तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि आता आपण हा ब्रेड जो आहे तो ह्याच्यामध्ये पूर्ण असा बुडवून घ्यायचा आहे. हे अंड ज्यावेळी आपण फेटणार आहोत त्यावेळी ते भांडं घेतानाच मुळात मोठं घ्यायचं, म्हणजे ब्रेड जो आहे तो पूर्णपणे त्याच्यात बुडला जाईल अशा पद्धतीने. आता आपण हे तव्यावर टाकूयात. आपला तवा जो आहे तो व्यवस्थित तापला की ह्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल घालणार आहोत. इथे तवा मी नॉनस्टिकचा तवा वापरला आहे, त्याच्याऐवजी तुम्ही फ्राय पॅन वगैरे वापरलात तरीही चालेल. अगदी थोडंसं एक दोन तीन थेंब इतकं तेल घातलेलं आहे, जास्त नाही. आणि त्याचसोबत आपण थोडंसं बटरसुद्धा ह्याच्यामध्ये घालणार आहोत. हे पूर्ण असं पसरवून घेऊयात आपण.
तवा छान असा तापलेला आहे आणि त्यानंतर आपण जो ब्रेड डीप करून घेतला होता अंड्याच्या बॅटरमध्ये तो आपण ह्याच्यावर टाकणार आहोत आणि एक दोन ते तीन मिनटं आपण एका बाजूने मध्यम आचेवर हा ब्रेड भाजून घ्यायचा आहे आणि दोन तीन मिनिटानंतर आपण फिरवणार आहोत. दोन ते तीन मिनटं झाले असतील, एका बाजूने आपला ब्रेड हा भाजला गेलेला आहे. आता आपण तो टर्न करूयात, फिरवून घेऊयात. हे बघा, मस्त असा कलर आलेला आहे. असाच आपल्याला दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजून घ्यायचा आहे. आपल्या दुसऱ्या बाजूने सुद्धा जो हा ब्रेड आहे तो भाजला गेलेला आहे. हे बघा, छान असा भाजला गेलेला आहे. आता आपला हा फ्रेंच टोस्ट जो आहे तो बनवून तयार आहे. काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने आपण सर्व बनवून घेऊयात. तर इथे आपला मस्त असा फ्रेंच टोस्ट जे आहे ते बनवून तयार आहे. अतिशय झटपट होतो, कमीत कमी साहित्यात आणि पटकन होणारा हा पदार्थ आहे. म्हणजे सकाळच्या घाई गडबडीच्या वेळी किंवा मग संध्याकाळी मुलं शाळेतून आली की त्यांना पटकन बनवून देता येण्यासारखा हा नाश्त्याचा प्रकार आहे आणि विशेष म्हणजे मुलांनाही भरपूर आवडतं आणि मुलं आवडीने खातात. त्यामुळे तुम्हीही अशा पद्धतीने फ्रेंच टोस्ट नक्की बनवून पहा आणि मुलांना खाऊ घाला.
तर इथे हे आपले मस्त असे गरमागरम ब्रेड रोल जे आहेत ते बनवून तयार आहेत आणि जबरदस्त होतात हे, चवीला अफलातून लागतात, खूपच छान लागतात हे ब्रेड रोल. ब्रेड रोल बनवण्यासाठी एका बाउलमध्ये मी उकडलेले तीन बटाटे घेत आहे आणि त्यातच आपण मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो घालत आहे. कांदा घातल्यानंतर ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. त्याचसोबत धने जिरे पूड अर्धा चमचा, मिरची पावडर अर्धा चमचा किंवा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला कितपत तिखट हवंय त्या प्रमाणात तुम्ही घालू शकता. त्याचसोबत इथे मी गरम मसाला घालते अर्धा चमचा आणि चाट मसाला पाव चमचा. चाट मसाल्यामुळे छान असं चटपटीतपणा येतो. त्याचसोबत चवीप्रमाणे मीठ. आता हे सर्व जे आहे ते आपल्याला हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. हा बटाटा जो आहे तो आपल्याला असा कुस्करून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये जे काही साहित्य वापरलेलं आहे वापरत आहे ते साहित्य आणि त्याचं प्रमाण दोन्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, पाहू शकता. हे सर्व एकजीव करून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी हिरवा वाटाणा घालते पाव वाटी.
आता इथे मी फ्रोझन वाटाणा वापरते त्यामुळे तो डायरेक्ट घालत आहे, पण तुम्ही जर फ्रेश वाटाणा वापरत असाल तर थोडासा शिजवून घ्यायचा आहे आणि मगच घालायचा आहे. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या घालू शकता, स्वीटकॉर्न घालू शकता किंवा गाजर वगैरे सुद्धा घालू शकता. तुम्हाला ज्या आवडत असतील त्या स्टफिंगसाठी तुम्ही इथे भाज्या वापरू शकता. आता हे मिक्स करून झालेलं आहे, आपण पुढची तयारी करूयात. इथे मी ब्रेडची स्लाइस घेतलेली आहे आणि ती स्लाइस जी आहे ती आपल्याला साईडच्या कडा ज्या काढून घ्यायच्या आहेत. एका सुरीच्या साहाय्याने तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी ह्या काढून घेत आहे साईडचा भाग. त्यानंतर एका बाउलमध्ये मी पाणी घेतलेलं आहे, साधं पाणी आहे आणि त्या पाण्यामध्ये हा ब्रेड जो आहे तो आपल्याला बुडवून घ्यायचा आहे. इथे बघू शकता बुडवून लगेच तो पाण्यातून काढायचा आहे, जास्त वेळ पाण्यात ठेवायचा नाही, नाहीतर तो खूप जास्त भिजला जातो आणि मग आपले ब्रेड रोल जे आहेत ते व्यवस्थित होणार नाहीत. आणि इथे हळूवारपणे हाताने दाबून आपल्याला त्यातलं जास्तीचं पाणी जे आहे ते काढायचं आहे. एकदम जोरात दाबू नका, नाहीतर ब्रेड भिजलेला आहे त्यामुळे लगेच तुटू शकतो. तर हळूवारपणे आपल्याला हे अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे. पावसाळ्यामध्ये गरमागरम खाण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने ब्रेड रोल बनवू शकता, खूप छान होतात. आता ह्यातलं जास्तीचं पाणी जे आहे ते सर्व काढून झालेलं आहे. आता जे आपण स्टफिंग करून घेतलं होतं तर ते ह्याच्यामध्ये आपल्याला स्टफ करायचं आहे. तर त्यासाठी इथे मी स्टफिंग घेते आणि त्याचा आपल्याला एक रोल करून घ्यायचा आहे स्टफिंग. हे बघू शकता अशा पद्धतीने मी रोल करून घेत आहे आणि तो ब्रेडच्या मधोमध आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. आणि आता सर्व बाजूने आपल्याला ह्या ब्रेड जे आहे ते व्यवस्थित सील करून घ्यायचं आहे, पॅक करून घ्यायचं आहे. ह्याच्या कडा व्यवस्थित पॅक झाल्या पाहिजेत, नाहीतर ते तेलात टाकलं की ते उघडतील आणि आपलं स्टफिंग जे आहे ते सगळं बाहेर येईल. त्यामुळे ते व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. आणि हे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे हळूवारपणे आपल्याला ह्याचा रोल तयार करून घ्यायचा आहे. एकदम जोरात प्रेस करू नका, हलक्या हाताने हे करायचं आहे. सर्व ब्रेड रोल जे आहेत ते बनवून तयार आहेत. आता आपण ते तळून घेणार आहोत. तर त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि आता आपण हे तळून घेणार आहोत. तळताना गॅस जो आहे तो मध्यम ठेवायचा आहे आणि तेल गरम झाल्यावरच त्याच्यामध्ये ब्रेड रोल जे आहेत ते आपल्याला सोडायचे आहेत. आणि ब्रेड ब्रेड रोल तेलामध्ये टाकल्या टाकल्या लगेच आपल्याला ते फिरवायचे नाहीत. झाऱ्याने थोडंसं तेल वरच्या बाजूने आपण ह्याच्यावर घालणार आहोत, म्हणजे वरच्या बाजूने त्याला छान असा रंग येईल. आणि एक दोन मिनटं झाले की आपण हे ब्रेड रोल जे आहेत ते फिरवून घेणार आहोत आणि मस्त असे गोल्डन ब्राऊन रंगावर आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत.
तर इथे बघू शकता छान असा रंग आलेला आहे, गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे आणि हे आपले ब्रेड रोल जे आहेत ते तळून झालेले आहेत, बघू शकता. आता आपण हे काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने सर्व ब्रेड रोल जे आहेत ते तळून घेऊयात. तर इथे आपले मस्त असे गरमागरम ब्रेड रोल जे आहेत ते बनवून तयार आहेत. जबरदस्त होतात, वरून छान असे कुरकुरीत आणि आतमधून सॉफ्ट असे हे ब्रेड रोल होतात. तुम्हाला मी एक तोडून दाखवते, हे बघा, मस्तच चवीला जबरदस्त लागतात. तुम्ही हे टोमॅटो केचप सोबत किंवा हिरवी चटणी जी असते त्याच्यासोबत सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतात.
आज आपण चीज गार्लिक ब्रेड कसा बनवायचा ते पाहणार आहोत. ऐकायला जरी असं वाटत असलं की बापरे हे आता घरी कसं बनवायचं, आपल्याला जमेल का, तर काही टेन्शन घेण्याची गरज नाही. अतिशय साधी सोपी पद्धत आहे, झटपट होते आणि सहजपणे कोणीही करेल अशी ही रेसिपी आहे. त्याचबरोबर कमीत कमी साहित्यात होते पण चवीला जबरदस्त लागते. तर ती कशी करायची चला तर पाहूयात.
सर्वात आधी आपण इथे बटर घेतलेला आहे, साधारणपणे दीडशे ग्रॅम इतकं मी बटर घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला लसूण घालायचा आहे. तर इथे लसूण जो आहे तर तो मी खिसून घेतलेला आहे, बघू शकता हा खिसून घेतलेला आहे. ह्याच्या जागी तुम्ही चिरून घेतला तरीही चालेल. साधारणपणे एक वीस वीस ते पंचवीस पाकळ्या मी खिसून घेतलेल्या आहेत लसणाच्या, तो घालत आहे. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर आणि कोथिंबीर घातल्यानंतर इथे चिली फ्लेक्स आहेत, ह्या चिली फ्लेक्स घालते मी. इथे हे मिक्स हर्ब्स आहेत ते सुद्धा मी घालणार आहे थोडेसे. आता हे सर्व जे आहे ते आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे बटर वापरताना हे रूम टेम्परेचरचं वापरायचं आहे, फ्रीजमधलं थंड वापरू नका, नाहीतर काय होईल आपलं आपण जे काही साहित्य घातलेलं आहे ते बटरमध्ये व्यवस्थित मिक्स होणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण ज्यावेळी ब्रेडला बटर लावतो तर ते व्यवस्थित स्प्रेड होणार नाही, त्यामुळे बटर जे आहे ते रूम टेम्परेचरचंच वापरायचं आहे. इथे मी ब्रेडची एक स्लाइस घेतलेली आहे आणि आपण जे बटर तयार करून घेतलं होतं गार्लिक वगैरे घालून ते घेतलेलं आहे. आता हे जे बटर आहे ते आपल्याला ह्या ब्रेडला व्यवस्थित लावायचं आहे, सगळ्या बाजूंनी लावायचं आहे, म्हणजे ह्या कडा वगैरे ज्या आहेत त्याला सुद्धा लावायच्या आहेत, एकदम जास्त पण लावू नका. हे बघू शकता मी हे अशा पद्धतीने पूर्ण बे ब्रेडला सर्व बाजूंनी ह्या वरच्या सर्व बाजूला बटर जे आहे ते लावून घेतलेलं आहे. गार्लिक बटर जे आहे ते आपण पूर्ण ब्रेडला लावून घेतलेलं आहे. आता इथे मी चीज घेतलेलं आहे. आता हे प्रोसीड चीज चीज वापरते मी, ह्याच्या जागी तुम्ही मोझरेला वगैरे सुद्धा वापरू शकता.
चीज घातल्यानंतर आपण ह्याच्यावर पुन्हा एकदा थोडेसे चिली फ्लेक्स टाकणार आहोत. ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल टाकायचे, नाही टाकले तरी चालतील, पण मी घालते. आणि त्याचबरोबर मिक्स हर्ब्स. आता हा ब्रेड जो आहे तो आपण बेक करून घेणार आहोत, पण आज आपण गॅसवरच करणार आहोत. पण तुमच्याकडे जर ओव्हन असेल तर ओव्हनमध्ये पाच मिनिटासाठी फक्त बेक करायचा आहे. तर आता आपण गॅसवर करणार आहोत. इथे गॅसवर मी एक तवा ठेवलेला आहे आणि सर्वात आधी तवा गरम झाला की थोडंसं बटर, हे साधं प्लेनवालं बटर आहे ते मी तव्यावर टाकून घेते, थोडंसं टाकायचं आहे. आणि ह्याच्यावर आता जो आपण ब्रेड तयार करून घेतला होता तो ठेवायचा आहे. गॅस जो आहे तो स्लो आहे, बारीक गॅसवर करायचा आहे. आणि ब्रेड ठेवल्यानंतर ह्याच्यावर आपण झाकण ठेवून एक चार ते पाच मिनिटासाठी बारीक गॅसवर बेक करून घेऊयात. आपला ब्रेड जो आहे तो आपण चेक करूयात. तुम्ही बघू शकता त्याच्यावरचं चीज जे आहे ते छान असं मेल्ट झालेलं आहे आणि आपला ब्रेडसुद्धा तयार झालेला आहे. तर आपला हा चीज गार्लिक ब्रेड जो आहे तो तयार आहे, तो आपण काढून घेऊयात. इथे हा आपला मस्त असा चीज गार्लिक ब्रेड जो आहे तो बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता मस्तच, लहान मुलांना तर प्रचंड आवडतो हा. तर तुम्हीही अशा पद्धतीने नक्की बनवून पहा.
तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुम्हाला इथून पुढे अजून कुठल्या रेसिपी पाहायच्या असतील तर तेच तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता, जेणेकरून मी तो तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.